हा कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे थांबा थांबा थांबा, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? अरे निघाला का रे?
आमच्या शाळेचा गणवेशच नाही.
गणवेश कुठे ठेवलाय मला तर काय माहित आता.
आता आम्हाला मारतात.
कोणी नेले?
भूतानं कपडे नेले.
भूतानं कपडे नेली पळवून? तो बघितली का? कोणीकडे नेली?
घेतले.
तळ्याकडं. चला चला बघत जाऊया. बर जावा चला. का जाताय का तुम्ही?
नाही तुम्ही तुम्ही
आ मी येऊ? चला शाळेला जावा तर चालत जाता का तुम्ही? आ का भूत आड होईल? आ येत नाही का? बर चला मग. हा चला कना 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 शाळा भरेल लवकर चला, फास्ट चला. हा चला. भूतान कपडे नेली वे, काळ भूत आहे वे, लय भूताया जवळ जात जाऊ बर का, भूत तुला उचलून घेईल, पळवून घेऊन जाईल. तुझ्याकडे बघतोय वे भूत, बघतोय तुझ्याकडं. हा तुझ्याकडे बघत. चला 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 चला. भूत नाही, चला गेला चल. तुमची कपडे वाऱ्या बिर्याणी गेली असतील. कशाला भूतान नेली ती? वाऱ्यान कपडे गेली असतील उडून. चला कना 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 चला. मी जाऊ का आता इथनं माघारी? मी इथनं इथनं जाता का आता तुम्ही शाळेला चालत? का जावा की इथनं? का नाही भूत येत? आ नाही भूत येत तर बरं चला, त्या सूर घालू तुम्हाला काय अग. चला मी येऊ. बरं चला मग मी त्या आता तोर सोडतो तिथनं चला जावा हो. हम्म हा त्या आता तोर सोडतो चला. हा कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? थांबा थांबा थांबा, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे भूत कुठं आहे? नाही
इकडे या.
कुठं आहे?
इथनं दिसतंय, इथं या.
आणू कुठं आहे? नाही की
इथं या.
कुठं आहे कुठं आहे? चला बरं पुढं मी आहे. चला चला या इकडे या या इकडे चला, मी आहे माझ्या मागे या.
तिथं.
आता रे भूत आहे की अवघडच झालं की आता. आणू होय. ए ए तिकडे जा. ए पळू नका, मी हाय मी हाय, भिऊ नका. या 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 इकडे, मी हाय मी हाय, माझ्या जवळ या. हा या, हा चल. ए ए तिकडे जा बता. गप गप. दगड हा. ए मोनी, दगड हाण बोताला, हाना बोताला दगड हाना. आणतो दगड घे, हाण दगड, हाण पोर गुडी, हाण दगड, हाण फिरवून दगड, हाना हाण नाही बार, हाण नाही बार मोनी, हाण दगड हाण. आका हाण ताणून जा, पुढे जाऊन पुढे जाऊन हाण त्याला, हाण हाण नाही बार, पुढे जाऊन जा. आणू दगड हाण तिला, जा भूताला जाऊन तो का हाणते, जा पुढे जाऊन हाण नाही बार दगड त्याला, हाना हाना. लय नखरा ला भूत उलट चालते लागले काय. ए चला चला, दमा दमा दमान झाला, दमान झाला, भूत येते, भूत दमान झाला, दमान झाला, दमान झाला. ए भूताचं जेड काढता लागले या भूत.
भिऊ नको.
भिऊ नका, चला चला घरी चला, तुम्हाला गाडीवर सोडतो शाळेला. दमान चला, दमान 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 चला, दमान दमान चला. असं एकटं जायच नाही बरं का. आणि त्या इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं एकटं शाळेला जायच नाही. मी असल्या शेवट शाळेला चालत आणि चालत येत जात जाऊ नका.
तू माय बघते ती भूता.
बघतोय अरे का भूत काय जाय ना की आज. हा तिथंच थांबलंय है ना.
किती थांबले. आता उलट झालं ते लागलं.
आता उलट चालते काय आता. अनु हे असं भूत ही करते ती.
भूता चपली घालत नाही, चपली भूता.
भूताला चपली नाही देवे. अरे देवा, उलट बिगर चपली झालंय की.
हम्म हम्म.
आ तो हो ए दगड दगड घे, दगड घे, दगड घे, दगड हाण त्याला, दगड दगड घे, दगड घे, दगड घे, हाणा त्याला, हाणा दगड, दगड घे, दगड घे, दगड घे, हाणा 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 दगड त्याला, हाणा हाणा दगड, दगड हाणा दगड त्याला, हाणा दगड, दगड दगड द्या, दगड द्या माझ्याकडे, दगड द्या, दगड द्या माझ्याकडे, दगड द्या, मोठं द्या दगड, दगड, हाणा हाणा बोताला, हाणा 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 दगड, हाणा हाणा. ए भुतारे भुतारे पळत दमा चला. ए थांबा थांबा दगड थांबा, दगड हाण त्याला. ए भिऊ नका, भिऊ नका, थांबा थांबा, भिऊ नका, भिऊ नका. ए ए चल चल दगड चल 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 चल.
परत दगडाना दगडाना पळा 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 दगडाना पळा दगडा दगडाना ताणून लावतो मी इकडे. या पळा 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 पळत गेला पळा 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 दगडाना दगडाना दगडाना. हा आणा दगड दगडा आणा दगडा आणा दगड दगडा आण ते दगड दगड घे. उई हा गेलं बघा चाललंय. दगडाना दगडाना माझ्याकडं हा लवकर आण ते दगड नाही त्याला दगड दगड पडायचं त्याला घेऊ नको आणत्या आणत्या उई तो पळ दगडाला पैसे दगडा आण दगड आण दगड दगडाला भेटते बघ ती. हा आण इकडे बाहेर अजून आण दगड अजून आण आण दगड अजून दगड आण दगड दगड आण ते दगड आण. नाही दगड दगडा दगडाना दगडाला भेटतोय दगडाना दगडाना आणा दगड दगड आणा इकडे दगडा. हा सगळे हातात घ्या. चला माझ्या मागे या या दगड हाणू त्याला. चला चला या घ्या दगड चला. हा, ये ताणून लाव्या. उई, हाणा हाणा दगड चला. या आईला पोरांना भेगाल तू काय. हाणा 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 हाणा. हा पळा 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 आणा दगड दगड आणा दगड आणा पळा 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 पळा. हा आणा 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 आणा. गेलं गेलं गेलं. चला आता ए भूत गेलंय. चला चला शाळेला सोडतो पळा गेलं. चला या इकडे शाळेला जायचं. चला चला शाळेला सोडतो ते आता वर तुम्हाला सोडतो. चला गेलं भूत आता आता गेलं. दगड हाणले तर गेलं बिहलच पळून गेलं गेलं पळून तळ्यात बुडलं जाऊन.
कुठे गेलं ते? तळ्यात गेलं.
हा तळ्यात जाऊन बुडलं आता आता नाही येत.
चल पाणी गेलं.
हा पाण्यात गेलं. चला चला तर रस्त्याने चला. आता नाही भूत येत कुठं. आता पळून गेलं भूत. चला आता भूत येत नाही.
ते गेलं ते.
हा आता तळ्यात जाऊन बुडलं भूत. आता येत नाही. भ्यायच नाही जरी आला आता मी कसं दगड हाणून लावलं का तसं दगड हाणून लावायचं. हा तिच्या हातात दगड घेऊन तिला एक. हा दगड घेऊ दे.
शाळेत निघतंय व.
शाळेला निघतंय. हा आता येत नाही. आता पळून गेलं भूत. हा गेलं आता पळून. आता अजिबात येत नाही बघ. हा तळ्यात गेलं पाणी प्यायला आता. हा आणि जरी आडवं आलं ना आणि त्या इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. जरी आडवं आलं भूत तर दगड घे.
दगड हाणायची, दगड हाणायची.
काय करायचं? हा कशी हाणणार तू दगड जाऊ बरं मला.
असं असं.
हा घे बरं दगड. हा हातात दगड घेऊन यायचं शाळेत येताना. शाळेत येताना हातात दगड घेऊन प्रत्येकाचे प्रत्येकाने दगड घ्या बरं हातात घ्या. हा चला प्रत्येकाने दगड घ्यायचे हातात. हा आडवं आलं का हाणाय जाऊ. हा आता मी जाऊ का इथनं?
जावा, मी जातो इथनं माघारी. हा, आता नाही भूत येत बरं का. हा जावा, बाय बाय करा मला, मला बाय बाय करा, मला बाय बाय करा, बाय बाय. दमान जावा, दमान जावा, bye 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 bye, दमान जावा.